shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. shivlilamrut adhyay 4. चौथ्या अध्यायामध्ये विमर्शन आणि चंद्रसेन राजाची कथा आली आहे. या अध्यायाचं दर सोमवारी आणि मोठ्यानं वाचन करावं. असं केल्यामुळं आपलं दारिद्र्य नष्ट होईल, आपली शत्रू पीडा कमी होईल. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार तुझे वर्णिती सर्वदा. न कळे जयाचे मूळ मध्य अवसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रगटेल ज्याचे आगमन, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रगटे जगन्निवास. येचे विषयी सुते इतिहास, शौनकादिका प्रती सांगितला. किरात देशींचा राजा विमर्शन, परमप्रतापी शत्रुभंजन, मृगया करीत हिंसक दारुण, मद्यमांसी रत सदा. चतुर्वर्णांच्या स्त्रिया भोगित, निर्दय अधर्मेची वर्तत, परी शिवभजनी असे रत, विधीने पूजित नित्य शिवासी. त्याचे श्रेयसे नाम कुमुद्वती, परमचतुर गुणवती, पतिप्रती पुसे एकांती, कापट्य रीती टाकोणिया. म्हणे शिवव्रत आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीतनृत्य स्वय करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन, वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नामनगरी, सारमेय होतो सुंदरी. तो माघवद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत. तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणिक आलो परतोनी, बलिपिंड प्राप्त होईल म्हणोनी. मागुती दटाविता त्यांनी, प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन, तव तीही क्रोधे मारिला बाण. म्या शिवलिंग पुढे लक्षुण, तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करून, आता राजदेह पावलो जाण. परिश्वानाचे दुष्टगुण, नाना दोष आचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन, कपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेता मुखी धरुण, पाठी लागला पक्षीक्षेन. शिवालयास प्रदक्षिणा तीन, करुण बैसलीस शिखरी. तू श्रमलीस अत्यंत, तुझ शेन पक्षी मारित. शिवसदना समोर शरीर पडत, ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास, तू त्रिकाल ज्ञानी पुण्यपुरुष, तुम्ही आम्ही जाऊ कोणत्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, ऐके मृग नेत्रे इभग म्हणे, सिंधू देशीचा नृप इंदुवदने, होईल पुढील जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी, मज लागी राजसेवरिसी. तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमिसी, होईन सत्यगुण सरिते. तू कलिंग कन्या होऊन मज वरिसी सत्य जाण. चौथे जन्मी गांधार राव होईन, तू मागध कन्या होऊनी वरिसी मज.
पांचव जन्मी अवंतीराज दाशार कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनर्थपती सहज तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्यराजा होईन तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करुण शत्रुदंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवीन जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना. शरण रिघेन अगस्तीस शैव दीक्षा घेऊन निर्दोष. शुभवदने तुझ संवेत कैलास पद पावेन निर्धारे. सुत म्हणे शौनकादिकांप्रती ते तू केही जन्म घेऊन तो भूपती. ब्रह्मवेत्ता होऊन अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके द्रुहिंद सुत्रामा. वेदशास्त्रांसी सीमा न कळे ज्याची वर्णावया. ऐकूनी शिवगुणकीर्तन सद्गद होय जयाचे मन. अश्रुधारा नयन जयाचे कदा न वाहती. धिक त्यांचे जिने धिक कर्म धिक विद्या धिक धर्म. तो वाचोनी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐक शिवभजनाची थोरी उज्जैनी नामे महानगरी. रावचंद्रसेन राज्य करी न्यायनीती करोणिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर त्याचे भजनी रत नृपवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राणसखारायाचा. मित्र चतुर आणि पवित्र देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार पूर्वसुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता पुत्र भक्त आणि सभाग्यता. व्युत्पन्न आणि सुरसव्यक्ता होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस मुक्ताफळ सुढाळ सुरस. पिता ज्ञानी गुरु तोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो रावचंद्रसेन मित्र मणिभद्र अतिसुजान. तेणे एक मणी दिधला आणोन चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श होय चामीकर 52 कस. सर्पव्याघ्र तस्कर वास राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मण्याचे होता दर्शन सर्व रोगजाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोक अवर्षण दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरुहूत. समरांगणी जय अद्भुत नये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणची होती प्राणमित्र. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार चढत चालले नृपाचे. भूपतो सर्व गुणी विशिष्ट की शिवभजनी गंगेचा लोट. की विवेक भावरत्नांचा मुकुट समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरींचा मराळ की शांती उद्यानीचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानामृताचा विशाळ कूपची काय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ. मणी मागो पाठविती सकळ स्पर्धा बळे वाढविती. बहुतांसी असह्य झाले अवनीचे भूभुज एकवटले. अपार दळ घेऊन आले वेढिले नगर रायाचे. इंदिरावर कमल दलनयन त्याचे कंठी कौस्तुभ जाण. की मृडानी वरमौळी रोहिणी रमण प्रकाश घनमणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित म्हणून नृपांनी पाठविले दूत.
मग राव विचारी मनात, कैसा अनर्थ ओढविला. थोर वस्तूंचे संग्रहण, तेची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण, तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन, अतिविद्या अतिप्रीतिपूर्ण, अतिभोग अतिभूषण, विघ्नासी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन, मणी जरी द्यावाया लागून, तरी जाविल क्षात्रपण, युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर, करुणा सिंधू कर्पूर गौर, जो दीनरक्षण जगद्दुधार, वज्रपंजर भक्तांसी, त्यासी शरण जाऊये अवसरी. जो भक्त काज कैवारी, जो त्रिपुरांतक हिमनग कुमारी, प्राणवल्लभ जगदात्मा. पूजा सामग्री सिद्ध करुण, शिवमंदिरी बैसला जाऊन, सकळ चिंता सोडोन, विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊनी प्रधान, युद्ध करीती शिवस्मरुण, महायंत्राचे नगरावरुण, मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन, चंद्रचूड आराधी प्रीती करुण, करी श्रौत मिश्रित त्र्यंबक पूजन, मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ, परिचिंतारहित भूपती प्रेमळ, देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ, चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करीत महापूजन, पौरजन विलोकिता मिळून, त्यात एक गोपगृहिणी पतिहीन, कुमार कडिये घेऊन पातली. 6 वर्षांचा बाळ, राजा पूजा करिता पाहे सकळ, निरखोणिया वाढवेळ, गोपगृहिणी आला घरा. कुमार कडे खालता उतरून, आपण करी गृहींचे कारण, शेजारी उद्वस तृण सदन, बाळ जाऊन बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून, मृत्तिकेची वेदिका करून, दिव्य शिव प्रतिमा मांडून, करी स्थापन प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथ, लघु पाषाण आणोनी त्वरित, पद्मासनी पूजा यथार्थ, पाषाणची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून, पदार्थ मात्राविषयी वाहे पाषाण, धूपदीप नैवेद्य पूर्ण, तेणेची करुण करीतसे. आर्द्र तृणपुष्प सुहासहीन, तेची वाहे आवडी करुण, नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन, प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी, शिवावरी मृत्तिका उधळी, मृत्तिकाच घेऊनी करकमळी, पुष्पांजली समर्पित. एव राया ऐसे केले पूजन, मग मानस पूजा कर जोडून, ध्यान करी नेत्र झाकून, शंकर मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून, एबा करी पुत्रा भोजन, बहुवेळा हाक फोडून, पाचारिता नेदी प्रत्युत्तार. म्हणोनी बाहे येऊनी पाहे, तव शून्यग्रही बैसला आहे, म्हणे अर्भका मांडिले काय, चाल भोजना झडकरी. परिनेदी प्रत्युत्तर, मातेने क्रोधे करुणी सत्वर, त्याचे लिंग आणि पूजा समग्र, निरखोन या झुगारली. चाल भोजना त्वरित, म्हणोनी हस्तकी धरुणी ओढीत, बाळनेत्र उघडून पाहत, तव शिवपूजा विदारली. आहा शिव शिव म्हणून, घेत वक्षस्थळ बडवून, दुखे पडला मूर्छा येऊन, म्हणे प्राण देईन मी आता. गाली प्रदाने देऊन, माता जाऊनी करी भोजन, जीर्ण वस्त्र पांघरून.
तृणशे जे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन. तव तो दयाळ उमारमण अद्भुत नवल पै केले. तृणग्रह होते जे जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभ वरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकती. चारी द्वारे रत्नखचित मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजत. चंद्रप्रभे हुणी अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहत तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करुणी ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथा सांग महापूजन बाळे केले प्रीती करुण. षोडशोपचारे पूजा समर्पुण पुष्पांजली वाहतसे. शिवनामावळी उच्चारित बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगिली. तो अन्याय पोटात घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शना आणतो येथ म्हणून गेला आपुले ग्रहात. तव ते देखिले रत्नखचित माता निद्रिस्त दिव्य मंचकी. पहिले स्वरूप पालटून झाली ती नारी पद्मीन. सर्वालंकार करोण शोभायमान पहुडली. तीस बाळके जागे करुण म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चहूकडे विलोकून अद्भुत करणी शिवाची. हृदय धृण दृढबाळ शिवालया आली तत्काळ. म्हणे धन्य तू शिवादयाळ धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजग्रहा धावून चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करुण धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी राव आश्चर्य करुणी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत जन अपार पहावया. चंद्रसेन रायाप्रती नृप अवनीचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तू ते. आम्ही टाकोनी द्वेष दुर्वासना तुझ्या भेटीसे येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नयना कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधाना समवेत बाहेर येऊन सकळ रायांसी भेटून आला मिरवत घेऊनी. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीत श्रेष्ठ जाणा उज्जैनी नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घाली लोटांगण. त्या बालकासी वंदून आश्चर्य करती सर्वही. म्हणती जे शिवप्रसन्न ते तृणकोटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन ओळंगती सर्वस्वे. ग्रहींच्या दासी सिद्धी होऊन न मागता पुरोती इच्छिले पूर्ण. आंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित पांगुळ पवना पुढे धावत. जन्मांधरत्ने पारखित मूड अत्यंत होय वक्ता. रंक भरंगा भाग्यपरम तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवन भरी कीर्ती होय राजे समग्र वंदिती पाय. जेथे जेथे खोडू जाय तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यास न करिता बहुवस सापडे वेदांचा सारांश, सकळ कळा येती हातास. उमा विलास भेटे जेव्हा, गोपती म्हणे गोरक्ष बाळा, तुजसी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्रप्रती पाळी स्नेहाळा, धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत, सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रगटला हनुमंत, वायुसुत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणारविंद भ्रमर, भूगर्भरत्न मानस संतापहर. वृत्रारिशत्रुजनक नगर, दहन मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पाटन, उर्मिला जीवन प्राणरक्षण. ध्वजस्तंभे बैसून, पाळी तृतीय नंदन पृथेचा. ऐसा प्रकटता मारुती, समस्त क्षोणी पाळ चरणी लागती. राघव प्रियकर बाळाप्रती, हृदय धरुणी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र, उपदेशित साक्षात रुद्र. न्यासमातृका ध्यान प्रकार, प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेवला हात, झाला चतुर्दश विद्यावंत. चतुषष्टी कळा आकळीत, जैसा आमलक हस्तकी. त्यांचे नाम श्रीकर, ठेविता झाला वायुकुमर. सकळ राव करीती जय जयकार, पुष्प सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद, श्रीकरास म्हणे तू हो आनंद. तुझे आठवे पिढी सनंद, जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पीतवसन, होईल श्रीकृष्ण कंसमदन. शिशुपालांतक कौरवमर्दन, पांडवपालक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती, मागे झाल्या पुढेही होती. जेवी जपमाळेचे मणी परतून येती, अवतार स्थिती तैसीच. की संवत्सर मास तिथी वार, तेची परतती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीधर, श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुल भूषण बोलून, पावला तेथेची अंतर्धान. सर्व भूभुज म्हणती धन्य धन्य, सभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्रीगुरु हनुमंत, त्यासी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन रूपनाथ, बोलवित सर्व भूपांते. वस्त्रे भूषणे देऊनी, बोलविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुणी, श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती, याचकांचे आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करीती, अंती शिवपदा प्रती पावले. हा अध्याय करिता पठण, संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चनिरत ज्याचे मन, विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासरमणी, देखोणी विकासती सज्जन कमलिनी. जीव शिव चक्र वाके दोनी, ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त, ते अंधारी लपती दिवाभीत. शिवनंदकासी वैकुंठनाथ, महानरकात नेऊ निघाली. विष्णू निंदक जे अपवित्र, त्यासी कुंभी पाखी घाली त्रिनेत्र. एवं हरिहर निंदकांसी सूर्यपुत्र, नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा यतिवर्या, श्रीभक्त कैलासाचल निवासिया. श्रीधर वरदा मृडानी प्रिया, तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड.
चतुर्थोऽध्याय गूढः.
श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. shri swami samarth.